मम्मी काय करायची भाजी आज?
औ. आज भाजी होय.
सोयाबीन सोयाबीन
आज सोयाबीनची भाजी चालली, सोयाबीनची.
काय आवडेल ते करायचं आपल्याला.
आत्या म्हणली आज सोयाबीनची भाजी खायची, शिमला मिरची करायची होती, पण आजी म्हणली नको, सोयाबीन करून खाव.
हम्म हो काय तिथं सोयाबीन आहे.
आपल्याला काय आवडेल ते नवीन नवीन करायचं आणि खायचं.
नवीन नवीन करून खायचे.
कसं होतं, सारखी एक म्हणजे एक नाही खाऊ वाटत. कडधान्य, ओली भाजी कधी. आता कसं पोटलं बी तर तरच खाल्लं तर पोरांना बी वाटतं बदल केला या, आपल्याला वाटतं बदल केला या. नाही तर सारखी एक म्हणलं की मग ते बी खाऊ वाटत नाही. करायची अशी मस्तपैकी आपल्याला काय खाऊ वाटेल ती करायचं, खायचं, कटाळा करायचा नाही फक्त. आणि कटाळा केला की मग विषय संपला. भात करा वाटतोय का काय पांढरा
कसं करायचं
का नग?
बघा तुमचं तुम्ही, माझं काय, मला नुसता शिजाय घालायचा आहे. भाताला काय मंत्र बोलायचं आहे काय? होय,
नाहीच की करायचा का मग?
करायचं की, घालते शिजाय. आणि दाखव की कसं काय स्वच्छ वाटायला लागलं आता. दिसतंय का सगळ्यांना असं पटांगण मस्त पैकी? हो का, इथलं सगळं काढलं ते ओके झालं. आता इथं अण्णाला स्पेशल खोली केली झोपायसाठी.
नाही त्या झोपायचं का पायर काय करायचं?
आण नीट धर मोबाईल, लय हलवत जाऊ नको असं.
ह्याच्या झोपता का पायर काय करता?
पण उजेड कमी पडतोय का वाईस?
नाही, उलटा ही बरंच पडेल घ्यायचा चुलीवर नसून नीट.
नाही ना, या इथं असा.
हा,
तर कसं वाटतंय तुम्हाला सांगा. ही मस्त खोली चाललाय स्वयंपाक, छानपैकी सोयाबीनची भाजी करायची, ज्वारीच्या भाकरी करायच्या, भांडी राहिल्यात घासायची, पण चाललंय हळूहळू. सकाळ धरून कोटाळा आलाय ती.
पळून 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 कटाळा आला सकाळ.
आता झालं बरं का, स्वच्छ करायचं काम झालं, खोल्या एकदम निर्मळ तिन्हीची तिन्ही. फक्त राहिलंय आता वाटा सारवायचा.
मग काय होतं, निर्माळ केलं तरच बरं वाटतं मला बी. मग नाहीतर काय होतं, लय बी सारखी दुरुळा ही चांगलं दिसत नाही.
हम्म. आता मस्त आणि गोटा सारवायचा आहे अजून, सगळं अख्खं अंगण झाडून घ्यायचंय,
आणि निर्माळ
हो का?
लय काम आहे अजून.
निर्माळ केलं तरच लक्ष्मी थांबते.
हे सारू न घ्यायचं असं बाहेरचं आतला आता तुला.
ही बाहेरचं सगळं सारवायचंय की बाहेरचं.
आणि कस कशात तर निमतानीच काहीतरी होत.
आणि नाही सारावल्यावर पाऊस पडाव.
नाही बाबा, सारवायचंय की.
दरवेळीच होतं. पाऊस नाही हो का महिनाभर पाऊस पडत नाही. आज पडत वाटतंय नाही सारवायचं आणि आज नाही पडायचं वाटतंय सारव तर लगेच पाऊस पडला.
कशाचा पाऊस? अरे लगेच सारावलं की पाऊस येऊन दे, पण पाऊस पाहिजे. तिकडं झाला जिथं पाहिजे तिथं नाही झाला,
दरवेळेस मम्मी बरं असंच होतं म्हणाव.
आणि जिथं नको तिथं पाऊस झाला.
अहो आता पावसाचा दिवस आहे, वाटा साराला नाही साराला तरी पाऊस यायचा राहणार आहे का आता?
हो,
यायचं तवा येणारच की.
आपल्याला पावसाची गरज होती तर नाही आला बिचारा. कुठं पडला एम I D सीत आणि कुठं तिकडं काय एम I D सीतल्यांना गरज आहे का पावसाची? पण काय आपल्याला नाही
तिथलं पाणी असं वेस्टच होतंय.
काय म्हणला?
तिथलं पाणी असं तसं वायाच जाते पावसाचं.
जातंय र एम I D सीतलं आपल्याला कसं गुरांना खाया, आता खाया संपलंय गुरांचं, परत न झालं झाडं सुकायला लागले ती.
झालं आठ दिवसांनी पाऊसच आहे, नका काळजी करू. पावसाळा सुरू झालेला आहे, पंचवीस मे पासून पावसाळा सुरू होतो.
हा झाला पाऊस जा व्हायला पाहिजेत नियमाने, पण होय ना.
झाला तर आज किती तारीख?
आज तेरा असेल बहुतेक, तेराच असेल तारीख. तर कसं वाटले सगळ्यांना सांगा, मस्तपैकी छान काहीतरी कमेंट करा. आणि सगळ्यांना गुड नाईट.
आमच्या कसं ध्यानात आलं का नाही, कुठली गोष्ट करायची म्हणलं की आम्ही दोघी किती अवघड असो, आमच्या दोघीच्या ध्यानात आलं तर मोटर इकडे टाकायची, आमच्या दोघीच्या ध्यानात आलं की आम्ही टाकली बी. त्यात अश्विनी बी असते आमच्या जोडीला, पण अश्विनी आता काय झालंय तिचंच तिला सराना, तिची एकटी आता तिचा चीक चुराय करायला
मावशीचं मरणाचं काम पडलंय मावशीला. आता घराचं, आता चिकचुरायचा, घराचं सकाळ प्लास्टर चाललेलं.
त्यांचं तिकडं पळापळी इकडं आपली बी. आणि काय झालंय आता तिचं चिक चुराय जावं लागन, ती बी दमली आणि मा तिला बी दमून गेली ती, तिला बी जावं लागेल चिक चुरू लागाय खिंबर.
हम्म.
काय करायचं.
बाय बाय सगळ्यांना.
हा बाय बाय सगळ्यांना.
हा बाय बाय.